Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
कळणं सोपं आहे, ज्ञानेश्वरी कळणं सोपं आहे, गीता कळणं सोपं आहे, ग्रामपंचायत कळणं सोपं नाही. तर कुणी उठत फारम भरतं, सरपंच व्हायचं म्हणतो, याला इलाज नाही. आणि गावातलं कोणाला कोणाला तर होणारच आहे, कोणाला तर होणारच आहे ना. मला नाही तर तुम्हाला, तुम्हाला नाही तर यायला. मी का सांगतोय, त्याचा अभ्यास पाहिजे, त्याच्यासाठी वेळ देता आला पाहिजे. तुम्हाला जरी आधी अभ्यास नसला तर नंतर तो वेळ दिला पाहिजे. तुम्ही तुमची कुवत पाहिजे, तुमचं ऐकून घ्यायची तयारी पाहिजे, ज्ञान संपादन करायची तयारी. आधी बिडी पिणारा माणूस सरपंच झाल्यावर सिगरेट प्यायला लागतो. मग गावातले लोक म्हणजे अरे कालपर्यंत बिडी पित होता, आज सिगरेट कुठून आणलं याला? गैरसमज होता, जती कुठे सिगरेट प्यायला लागत, उधार पाकिट घेऊन सिगरेट प्यायला लागत, त्याच्यावर पैसे नाही. आणि ते पण दिसणाऱ्याला काय दिसतं? सिगरेट प्यायला लागत. मी अख्ख्या महाराष्ट्रात पाहिले, 90% सरपंचानं बापदादाचं जिंकलं हो, कोणा कमीला नाही. ते भरमाचा भोपळा आहे नुसता. पण त्याचं असं आहे, त्याला अजून कामाला जाता येत नाही, पोट भरता येत नाही, घरी चार लोक आले ती चहा केल्याशी राहता येत नाही. लय अवघड आहे, सरपंचाचे दिवस फार वाईट आहे. पण ते हौस मोठी आहे, माणूस हौसेपोटी होतोय. ठीक आहे, आपलं काय म्हणणं नाही. पंचायतीने गावाने काय केलं पाहिजे, माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे, एक 5-6 गोष्टी मी तुम्हाला सांगतो, तेवढ्यावर जरी तुम्ही लक्ष दिलं तर खूप कल्याण होईल. एक, प्यायचं पाणी स्वच्छ पाहिजे, चकाचक. 4, मुलाचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे. आणि पाचवं काम आहे, जे म्हातारे कोतारे वडीलधारे माणसं आहे, ज्याला कोण नाही, गरिबी आहे, मुलगा सांभाळत नाही किंवा मुलगाच नाही, अशा लोकाला गावानं ग्रामपंचायतीने सांभाळलं पाहिजे. बस एवढंच माझं काम आहे. आणि दर गावात असे 2-5 लोक असते, जास्त नसते, 2, 5, 10 लोकसंख्येनुसार. तुमच्या इथे सुद्धा 2-4 लोक असू शकते असे की त्यांचा संध्याकाळचा खायचा प्रॉब्लेम आहे, असू शकते. मग गावातला माणूस उपाशी झोपणं हे गावाला शोभत लागत. इच्छा लागते, फक्त इच्छा, पैसे नाही लागत. का करायचे हे 5-6 कामं? आमचं आरोग्य खराब झालं, आमचं आयुष्य कमी झालं. तुम्ही जवान माणसाला विचारा, तुम्ही किती वर्षे जगू शकता. तुम्ही जवान कंपनी, तुम्ही प्रांजळ मनाने सांगा, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही किती वर्ष जगाल अंदाजे? 60, 65, 70. आणि आपले आजी पंजे किती वर्ष जगायचे?
मग तुम्हाला कोण असं वाटू राहिलं का 60-70तच जाऊ? काय कारण काय? काहीतरी जीवन आपलं बिघडलं ना, काहीतरी विस्कळीतपणा झाला ना. म्हणून गावाला, ग्रामपंचायतीला, सरपंचाला माझे हात जोडून विनंती आहे, बाहेर गावून आलेल्या सरपंचाला पण, नुसता सिमेंट रोड बांधणं किंवा समाज मंदिर बांधण्यासाठी सरपंच व्हायचं नाही. गावातल्या माणसाला पुन्हा 105 वर्षाचं आयुष्य कसं देता येईल याचा विचार सरपंचाने करावा. देऊ शकतो, जगत होती ना माणसं, काहीतरी बिघडलं ना. बघा साहेब, हे कसं GR मध्ये लिहिलेलं नाही, पण हे सत्य आहे. गावातल्या माणसाला 100 आणि तो देऊ शकतो, त्या हिशोबाने सरपंच, उपसरपंच, ग्राम मग काय करायचं? गॅरंटी सांभाळ, म्हाताऱ्याला सांभाळत नाही म्हणून त्याचं आयुष्य आणखी कमी होतो. त्याला धाक राहतो, माझं कसं होईल, मी काय करू, टेन्शन असतं ते टेन्शन का करायचं हे. आणि हे 40 वर्ष जे आपलं आयुष्य कमी झालं, या 60 वर्षात झालंय, लय दिवस नाही झाले याला, बरोबर आहे. एक चांगला विचार करा, एकदा त्याला हे नको, जसं तुम्हाला पाहिजे तसं. या 60 वर्षात आमचं 40 वर्ष आयुष्य कमी झालं. आणि जर आम्ही बदल नाही केला किंवा आम्ही अजून कालप्रधान पोरीचं लग्न 21व्या वर्षी करा, अरे 20 वर्षात मरते नाही, 21व्या वर्षी लग्न कसं करायचं? त्यांचं म्हणणं खोटं नाही, लग्न 21व्या वर्षी व्हायला पाहिजे ही गोष्ट खरी आहे. त्याच्यासाठी आम्हाला आयुष्य तेवढं पाहिजे ना. म्हणून ग्रामपंचायतीला, सरपंचाला माझी विनंती आहे आणि लोकाला पण विनंती आहे, लय मोठा धोका झाला. बरं, असं काही नाही, शिवसेनेवाले मरते, भाजपवाले मरते, राष्ट्रवादीवाले मरते, असं काही आहे का भाजपवाले?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.